जत पूर्व भागातील वंचित पासष्ट गावांना पाणी द्या यासह अन्य मागण्यांसाठी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली व सर्वपक्षीय वंचित शेतकऱ्यांच्या उपस्थितीत संख तालुका जत येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात विचारविनिमय बैठक झाली. संख येथील ग्राम सचिवालय बैठकीत पाणी परिषद मेळावा, गावबंद, कॅन्डल मोर्चा, येत्या निवडणुकीवर बहिष्कार, म्हैसाळचे पाणी द्यावे अन्यथा कर्नाटकात जायला परवानगी द्यावी या विषयावर चर्चा झाली. यावेळी उपसरपंच युवा नेते सुभाष पाटील म्हणाले, राजकीय भूलथापाला बळी न पडता तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली म्हैसाळ पाण्यासाठी काम करणार आहे. भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील म्हणाले, म्हैसाळचे पाणी जत तालुक्यात आले आहे, पण संखला पाणी मिळाले नाही. जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत प्रत्येक गावात रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन तुकाराम बाबांबरोबर करणार आहे. जत विधानसभा शिंदे गट तालुका अध्यक्ष प्रवीण औरादी म्हणाले, तुकाराम बाबांबरोबर पाण्यासाठी मुंबईला गेलो होतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बैठक झाली. पाण्यासंदर्भात नकाशा दाखवून पाणी कसे येऊ शकते याची माहिती दिली आहे. यावेळी माजी सेवानिवृत्त शिक्षक I am Birajdar, माजी सैनिक अब्बास सय्यद, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आर व्ही फुटाणे यांनी पाणी संदर्भात मनोगत व्यक्त केले. बैठकीत दिनांक वीस रोजी कॅन्डल मार्च गावातून करणार आहे. गाव बंद करून दिनांक एकवीस रोजी पाणी परिषद मेळावा होणार आहे. पाणी परिषदेमध्ये निवडणुकीवर बहिष्कार व म्हैसाळचे पाणी द्यावे अन्यथा कर्नाटकात जायला परवानगी द्यावी या विषयावर पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. तुकाराम बाबा महाराज म्हणाले, तालुक्यात पाणी येऊन सुद्धा आम्हाला पाणी मिळाले नाही. पाणी कसे येते हे आम्हाला माहिती नाही. पाणी आमच्या हक्काचे आहे, ते मिळाले पाहिजे. वंचित पासष्ट गावांना म्हैसाळ योजनेतून तातडीने पाणी द्या. जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे सांगितले. पाचवी पाणी परिषद. तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली संख येथे दिनांक एकवीस रोजी होणारी ही पाचवी पाणी परिषद आहे. यापूर्वी माडग्याळ, गुड्डापूर, संख येथे पाणी परिषद झाली आहे. सोमवारपासून तुकाराम बाबा महाराज म्हैसाळचे पाणी द्यावे अन्यथा कर्नाटकात जायला परवानगी द्यावी याकरिता तालुक्यात जनजागृती करणार आहेत. प्रत्येक गावातून म्हैसाळचे पाणी द्यावे अन्यथा कर्नाटकात जायला परवानगी द्यावी या विषयावर ठराव गोळा करणार आहेत. यावेळी पोलीस पाटील सुरेश पाटील, डॉक्टर सागर पाटील, राजेंद्र बागेळी, सदाशिव पुजारी, नरेंद्र कोळी, बसगोंडा बिरादार, तुकाराम जालगिरी, सिद्धाप्पा बाळेगी, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दयगोंडा बिरादार, मनोहर पाटील, संतोष बिरादार, सोसायटीचे चेअरमन मैनुद्दीन जमादार, ओग्याप्पा कोळी, संगोडा बिरादार, ग्रामपंचायत सदस्य सत्याप्पा हडपद, डॉक्टर सागर पाटील, येसाप्पा बिरादार, गोंधळवाडीचे रामदास भोसले, डॉक्टर नामदेव कुंभार, धनाप्पा बिरादार, आकाश पाटील व संख येथील सर्व शेतकरी बंधू यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होते.